तर आज आपण बनवत आहोत मस्त असे कुरकुरीत खुसखुशीत पालक आणि बटाट्याची भजी. तर कशी बनवायची, या मोठ्या भांड्यामध्ये उकडलेला एक बटाटा घ्यायचा आणि तो छान असा आपण बारीक किसूनही घेऊ शकता किंवा मॅशरच्या सहाय्याने मॅश देखील करून घेऊ शकता. तर असा हा उकडलेला बटाटा आहे तो आपण बारीक करून घेत आहोत. तर असं हे आपण उकडलेला बटाटा जो आहे तो छान मॅश करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये बाकीचं साहित्य टाकणार आहोत आपण. यात टाकणार आहोत बारीक चिरलेला कांदा, एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे. पालक एक जोडी घेतलेली आहे मी, ती छान स्वच्छ आधी निवडून घेतली, धुवून घेतली आणि मग अशी बारीक चिरून घेतली आहे. तर ही अशी आपल्याला पालक घ्यायची. यामधलं पाणी जे आहे ते आपण टाकून देणार नाही आहोत, यामध्येच घेणार आहोत. तर आधी कांदा, बटाटा आणि ही पालक छान मिक्स करून घेऊ. आता यात मावल तेवढं बेसन पीठ टाकायचं आहे आपल्याला आणि बाकीचे काही सुके मसालेसुद्धा टाकून घ्यायचे. तुम्ही हिरवी मिरची देखील यात टाकू शकता, मी मिरची नाही घेत या भजीमध्ये. आता थोडं थोडं बेसन पीठ टाकून आपल्याला हे मिक्स करायचं. त्याआधी आपण यात चवीनुसार मीठसुद्धा टाकणार आहोत आणि थोडीशी हळद पावडर टाकून घेऊ. ऑप्शनल आहे, हळद नाही टाकली तरी देखील चालते. मी एक चिमूटभर हळद पावडर टाकते आणि अर्धा चम्मच जिरे टाकते. ओवा टाकायचा आहे एक चम्मच. हातावरती क्रश करून देखील ओवा तुम्ही टाकू शकता. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ आणि यामध्ये वेगळं पाणी न टाकता जे या पालकमधलं पाणी आहे त्याच पाण्यामध्ये बेसन पीठ आपण मिक्स करून घेणार आहोत. छान एकजीव करून घेणार आहोत. इथे मी बटाटा घेतला आहे, तर नक्की बटाटा घ्या, खूप छान भजी लागतात ही. आता ही थोडं थोडं बेसन टाकायचं, एकदम न टाकता थोडं थोडं टाकते आणि असं बॅटर तयार करून घेते भजीचं.
आता हे मिश्रण तयार झालं आहे मिक्स करून. यात आपण बारीक चिरलेला कोथिंबीर देखील टाकणार आहोत वरून. तुम्ही इथे पाहू शकता हे बॅटर किती आपण थिक बनवलेलं आहे किंवा पातळ. तर जसे आपल्याला नेहमीप्रमाणे भज्याच्या पिठासाठी जसं बॅटर तयार करतो तसंच हे बनवून घेतलं आहे. आता ही कोथिंबीर छान मिक्स करून घेते आणि तेलसुद्धा मी इकडे गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की लगेचच आपण याचे भजी टाकणार आहोत. तर यामध्ये आपण हेच जे तेल आहे आपण गरम करायला ठेवलेलं आहे ते एक चम्मच एवढं टाकूया पिठामध्ये आणि मिक्स करून घेऊ पुन्हा एकदा. छान खुसखुशीत कुरकुरीत भजी होतात. आता भरपूर प्रमाणामध्ये पालक आलेला आहे बा बाजारात किंवा मार्केटमध्ये, तर मस्त हिरवागार कोवळा पालक बघून आणायचा आणि अशा खमंग भजीचा बेत करायचा, तर खूप छान लागतात. आणि तुम्ही मधल्या वेळेतही हे करू शकता किंवा सकाळीसुद्धा नाश्त्यासाठी बनवू शकता. तर हे छान एकजीव झालं आहे. आता आपण याची भजी टाकणार आहोत या तेलामध्ये तळण्यासाठी. तेल आधी चेक करायचं गरम झालं किंवा नाही आणि नंतरच भजी टाकायचे आहे. थोडंसं मी बॅटर हे टाकून बघते. तेल छान गरम झालं आहे. नेहमीच्या भजीपेक्षा थोडी मोठी मोठी भजी टाकायची याची आणि चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. जेवढी मावतील या तेलात तेवढी टाकू आणि नंतर मग राहिलेले हे तळल्याच्या नंतर पुन्हा टाकता येतात.
आता टाकल्या टाकल्या याला हलवायचं नाही आहे, थोडा वेळ तळू द्यायचं आणि थोडेसे तळल्याच्या नंतर मग आपण हे छान असे दुसऱ्या साईडने तळून घेणार आहोत. पलटून घेऊन सर्व बाजूने व्यवस्थित एकसारखे तळल्या जातील असे तळून घ्यायचे. तर इथे पहा मस्त सोनेरी रंग आला आहे या भजीला. आपण ही गरमागरम भजी काढून घेऊ. छान तळून तयार झाली आहेत आणि कुरकुरीत सुद्धा झाली आहेत, तुम्ही पाहू शकता. आता बाकीची भजी जी आहेत म्हणजे जे पीठ राहिलेलं आहे ते अशाच पद्धतीने आपण भजी तळून घेणार आहोत. तर आता ही सर्व भजी तळून तयार झाली आहेत, मस्त झाली आहेत बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटेल असे हे दिसत आहेत आणि खायला पण अप्रतिम लागतात. तर अशा पद्धतीने आलू पालक भजी करून पहा, खूप छान लागतात. चहासोबत मस्त गरमागरम चहा करायचा आणि ही पालकची आलूची भजी करायची आणि खायची. तर कशी झाली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. ज्यांनी आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे मनापासून धन्यवाद आणि ज्यांनी नाही केलं त्यांनी प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.